पूजा.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, बघा ह्याचं काय चाललंय सकाळी सकाळी.
मोबाईलमध्ये काय करतोय सकाळी सकाळी?
काय नाही, माझ्या मित्र घरातून निघाले का बघत होतो.
कसं काय दिसतं?
स्नॅपवरती लोकेशनचा ऑप्शन असतो ना, त्याच्यामध्ये तुमची लेटेस्ट किंवा तुमची थोडीशी थोड्या वेळा आधीची लोकेशन असते ना, ती दिसते त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. शेअर करता की आपोआप दिसते?
आपोआप दिसते लोकेशन. जुनी म्हणजे चाळीस मिनटं लेट किंवा असं नेट वगैरे बंद केलं की लोकेशन दिसते मध्ये मध्ये.
हम्म.
कसलं लोकेशन?
काय काय
कशाचं रे?
काय हां, तुमचं लाईव्ह लोकेशन दिसतं आता ते.
कशाचं लोकेशन? कसं आहे?
काय ऑप्शन दिसतं स्नॅपचॅट.
कशामध्ये पण?
तेच बघत होतो आहेत का, तर त्या लोकांचं हेच नाही, अस्तित्वच दाखवत नाही.
बिचारे एलियन्स असतील.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. माझ्या मुलाच्या नाश्त्यासाठी मी बनवली होती, जी खूपच पौष्टिक आणि चविष्ट आहे आणि मेन म्हणजे ह्याच्यासाठी वेळसुद्धा जास्त लागत नाही. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि अशा प्रकारे तुम्ही काही वेगळं बनवत असाल तर कमेंटमध्ये मला सांगा. तर चला तुम्हाला मी रेसिपी दाखवते. भिजवलेले पोहे मी एक वाटी घेतले, त्याला मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं, अर्धी वाटी रवा घेतला. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल, नाचणी असेल तर तुम्ही ते पीठसुद्धा घेऊ शकता, कारण त्याने सुद्धा हे जे डोसे आहेत ते खूप पौष्टिक आणि स्वादिष्ट होतात. आता हे तीनही पीठं म्हणजे पोहे, रवा आणि बाजरीचं पीठ मी मिक्स करून घेते, पण ह्यामध्ये मला असं वाटतंय की बसणार नाही म्हणून मी आता दुसऱ्या टोपामध्ये त्याला ट्रान्सफर करते. रवा असल्यामुळे ह्याला पाणी जास्त लागतं, कारण रवा फुलतो आणि मग मिश्रण जे आहे ते घट्ट होतं. तर हे जे बॅटर आहे, जसं आपण डोसा करण्यासाठी बॅटर असतं तसं बॅटर आपल्याला इथे करायचं आहे. थोडं पाणी टाकून फेटल्यानंतर पाच दहा मिनटं त्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गाजर, कोबी, जी भाजी आपल्याकडे अवेलेबल असेल त्या भाज्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत. चांगलं मिक्स केल्यानंतर मीठ टाकायचं आहे. पुन्हा चांगलं फेटून एक दहा मिनटं त्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर डोसे बनवायला घ्यायचे. डोशाचा तवा चांगला तापला की त्यावर तूप किंवा बटर टाकायचं आहे आणि जो डोसा आहे तो पसरवून घ्यायचा आहे.
मुलांसाठी असे वेगवेगळे प्रकार करायचे आणि त्यांनी ते आवडीने खाल्लं ना की बरं वाटतं, आणि त्यांना आवडलं नाही ना की मग एकदम मूड ऑफ होऊन जातो की काय आपण एवढं आवडीने करतो आणि मुलांना नुसतं चविष्ट म्हणजे जिभेचे चोचले असे असतात ना पुरवावे लागतात तसे मुलं करतात. तर चला बघूया त्र्यंबकला हा नवीन प्रकार आवडतोय की नाही ते.
त्र्यंबक शेठ, कसं झालंय?
Number one.
हं? कश
पहिल्यांदा मी असं काहीतरी खातोय, चांगलं लागतंय.
पहिल्यांदा म्हणजे मी काही करत नाही का?
असं म्हणजे ह्या वेगळा काहीतरी प्रयोग आहे. तुम्ही दरवेळेस काहीतरी वेगळा वेगळा प्रयोग करून खायला घालता.
हं, हं, हं. मग हा प्रयोग चांगला आहे, सफल झाला.
सक्सेसफुल झाला.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
त्र्यंबक खिडकीत अडकलंय आणि ह्यांना माहितीच नाही.
मग असू दे बाय, चल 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 चल, झोप त्याला, असू दे बाय, शिक्षा त्याला मच्छरमध्ये. आम्ही जाऊन झोपतो, तू झोप बस तिथंच, तू झोप बस तिथं.
अरे मी मागं फोन लावलेला, लाईट गेली, नेट चालत नव्हतं म्हणून मी बाहेर गेलो यार. त्याला वही पूर्ण करायला दिली, त्याला मी सांगत होतो की पूर्ण करून दे.
हा.
बघा आता फोर महिने टाकूय बघा.
अरे पण तिकडे बाहेर जायची गरज काय होती? इथे बसून पण तू फोन लावू शकत होता ना.
अरे माझा नेट चालायचं बंद झालं बाबा, म्हणून गेलो मी बाहेर. मला काय हाऊस चढली होय एवढ्या मच्छरामध्ये जाऊन बसायची.
हा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Sakhi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.